नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. वारणा खोऱ्यातही मामांनी भक्तीचे रोप लावले. रुकडेचे बापू शिनगारे हे बाळूमामांचे एकनिष्ठ भक्त होते. ते सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील चिकुर्डे या गावात राहणाऱ्या दाजी हरिसिद्ध या मित्राकडे वारंवार जात असत. दोघांची चांगली मैत्री होती. बापू शिनगारे साहजिकच तेथे मामांच्या गोष्टी सांगत आणि मामांचे महात्म्यही वर्णन करीत असत. एकदा बापूंनी वारण्या खोऱ्यात राहणाऱ्या त्याच्या मेहुण्याची बाळू येसू गावडेची सत्य घटना सांगितली. बापूचा मेहुणा बाळू बरेच दिवस आजारी होता. त्याला गरमीची उष्णतेचा त्रास होता. या आजारामुळे त्याच्या अंगावर सर्वत्र चट्टे उठलेले होते. यासाठी त्यांनी बरंच औषध उपचार केले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नव्हता. अशा वेळी याला बरं करतील तर बाळूमामाच, असा बापूंचा ठाम विश्वास होता. या श्रद्धापोटी बाळूला घेऊन बापू मामांच्या भेटीला आले होते. याविषयी मामांना विनंती केल्यावर मामा बापूंना म्हणाले, या पूर्ण मोडलेल्या गाडीला इथं कशाला घेऊन आलास बापू? आजाराने हा पूर्ण कामातून गेला आहे. तेव्हा बापू शिनगारे मामांना म्हणाले, मामा, तुझ्या नावावर याला इथं आणलंय, त्याला सरळ तर कर, नाहीतर सोडून तर दे. माझं त्याच्याशी काहीही संबंध नाही. यावर मामा बापूंना म्हणाले, अरे बाप्या, तू सांगतोस म्हणून या गाडीला वेल्डिंग करतो. बरं, मला वारण्या खोऱ्यात एक झाड लावायचं होतंच. त्याच्या फांद्या किती लांब जातात तेवढ्या जाऊ दे. यानंतर मामांनी एक भंडारीची पुडी बाळू गावडेला दिली आणि ते म्हणाले, बाळ्या, दररोज घरातच अंघोळ कर. अंगणात उभा राहून एक उदबत्ती सूर्याला ओवाळत जा आणि त्यानंतर घराच्या खालील बाजूला असणाऱ्या विहिरीवरच्या वेळवाच्या बेटाला पाया पडत जा. हे सर्व करेपर्यंत तू उठल्यापासून कोणाशीही बोलायचं नाही, कोणाला स्पर्शही करायचा नाही. असं सहा महिने कर, म्हणजे तुझा रोग पूर्णपणे गेला म्हणून समज. यापुढे जाऊन मामा त्याला म्हणाले, अरे बाळू, तुझ्या संसारात थोडी कीड आहे बघ, ते इथंच माझ्याजवळच निघेल, नाहीतर पिढ्यानपिढ्या तशीच राहील बघ. जगभर फिरलास तर ती निघणार नाही. बाळू गावडेंनी मामांचे सांगणे चांगलंच ध्यानात ठेवलं. त्यांनी मामांनी सांगितलेला नेम काटकोरपणे सहा महिन्यापर्यंत निष्ठेने पाळला. त्यामुळे तो पूर्णपणे निरोगी झाला आणि यामुळे तो मामांचा एक निष्ठावान भक्त बनला. अशा प्रकारे मामांनी वारण्या खोऱ्यात ही भक्तीचे रोप लावले होते. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.